एक हर्षू ठाकूर म्हणून जी मुलगी आहे ती नांदेडची रहिवासी आहे. तिचे आम्ही मागील काही दिवसापासून सोशल मीडियावर तिचे व्हिडिओ बघतोय. ती गौरक्षक आहे आणि खूप चांगली गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे की ती गौरक्षक आहे, तिने ते करायलाही पाहिजे. आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे. पण यावेळी त्यांनी एका सोलापूरचे जे आमचे PI आहेत माननीय शेळके सर यांच्याबद्दल तिने जे वक्तव्य केलं आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि कॉल रेकॉर्डिंग जी तिने व्हायरल केलेली आहे आणि ज्या भाषेचा तिनं वापर केलेला आहे त्या भाषेचा आम्ही निषेध करतो. कारण की ती गौरक्षक आहे, तिने ते करावं, त्याचा आम्हीसुद्धा तिला पाठबळ देणार त्या गोष्टीत. पण एका PIला अशा भाषेचा, अभद्र भाषेचा व्यवहार ती करू शकत नाही, हा अधिकार तिला कोणी दिलेला आहे. त्याचबरोबर जर ती शेळके साहेबांची जाहीर माफी मागेल तर ठीक, नाही तर मग आमची महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना या सगळ्या गोष्टीचा जाहीर निषेध करून पुढील कारवाईस तयार राहील.
तुमचं नाव?
माझं नाव आरती जांगडे. मी महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेची विदर्भ अध्यक्ष आहे आणि माझं एकच विनंती आहे त्या ताईला की तिने जे काही केलं आहे त्याला आजही आम्ही पाठबळ देतो. मागे जे नांदेडला प्रकरण झालं होतं त्याच्यात आमच्याच संघटनेने त्यांना आतून सपोर्ट केलेला होता आणि आज जेव्हा पोलिसांचा विषय आला तर एका खालच्या भाषेचा वापर करून ज्या पद्धतीने तिने ते सोशल मीडियावर टाकलेलं आहे ते खूप खूप वाईट आहे. तर माझी विनंती आहे त्या दिदीला की तिने ते वक्तव्य मागे घेऊन सोशल मीडियावर किंवा साहेबांची जाहीर माफी मागावी.